आदिमायेचे भक्तीत चिंब भिजत लाखो भाविक गडावर दाखल, लाखो भाविक देवी चरणी लीन. आग ओकणारा सूर्य, त्यात पायी प्रवास, त्यामुळे अंगातून निघणाऱ्या घामाच्या धारांनी आदिमायेच्या भक्तीत चिंब भिजत लाखो भाविक गडावर दाखल झाले. त्यानंतर दर्शन बारीत तासन तास उभे राहत लाखो भाविक देवीचरणी लीन झाले. आई भगवतीच्या भेटीसाठी खानदेश प्रांतातून आलेले सुमारे दोन लाखांवर भाविक भक्त सप्तशृंग गडावर भक्तिसागरात दंग झाल्याचे पाहायला मिळाले. दरम्यान शुक्रवारी दिनांक अकरा एप्रिल रोजी दुपारी आदिमायेच्या कीर्तिध्वजाचे ट्रस्ट कार्यालयात विधिवत पूजन होऊन डफ ढोलाच्या गजरात उत्साहात मिरवणूक करण्यात आली. रात्री बारा वाजता मध्यरात्री गडाच्या शिखरावर कीर्तिध्वज फडकवल्यानंतर खानदेशवासियांनी ध्वजाचे दर्शन घेतले. आद्य स्वयंभू शक्तिपीठ श्री सप्तशृंगी माता चैत्रोत्सवादरम्यान आजची चतुर्दशी चौदस निमित्त आदिमायेच्या दर्शनासाठी खानदेशवासियांच्या दृष्टीने विशेष महत्त्व असल्याने लाखोवर भाविक सप्तशृंगीचा जयघोष करत ढोल ताशाच्या निनादात अनवाणी आलेल्या भाविकांची पावले अविश्रांतपणे सप्तशृंगगड पायी रस्ता चढून आले. पहाटेपासूनच दर्शनासाठी रांगा लागल्या होत्या. दर्शनार्थी भाविकांची गर्दी वाढत जाऊन बाऱ्या लागल्या होत्या. सकाळी सात वाजून तीस मिनिटांनी देवीच्या अलंकाराची ढोल ताशाच्या गजरात विश्वस्त संस्थेच्या कार्यालयातून मिरवणूक करण्यात आली. भगवतीची आजची पंचामृत महापूजा श्री सप्तशृंग निवासिनी देवी ट्रस्टचे विश्वस्त मनजोत पाटील व विश्वस्त डॉक्टर प्रशांत देवरे यांनी परिवारासमवेत केली. दुपार सत्रात विश्वस्त संस्थेच्या कार्यालयात कीर्तिध्वजाची विधिवत पूजा विश्वस्त संस्थेचे अध्यक्ष तथा जिल्हा न्यायाधीश बी व्ही वाघ, उपविभागीय अधिकारी अकुनरी नरेश, तहसीलदार रोहिदास वारुडे, विश्वस्त मंडळ प्रतिनिधी ॲडव्होकेट ललित निकम, ॲडव्होकेट दीपक पाटोडकर, मनजोत पाटील, डॉक्टर प्रशांत देवरे, भूषणराज तडेकर, अतिरिक्त पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी किरणकुमार सूर्यवंशी, ध्वजाचे मानकरी एकनाथ गवडी, विष्णू गवडी, कृष्णा गवडी, काशीनाथ गवडी, आनंदा गवडी, दत्तू गवडी, ट्रस्टचे व्यवस्थापक तथा मुख्य कार्यकारी अधिकारी सुदर्शन दहातोंडे, सहाय्यक व्यवस्थापक भगवान नेरकर, इस्टेट कस्टोडियन प्रकाश पगार, कार्यालयीन अधीक्षक प्रकाश जोशी, जनसंपर्क अधिकारी भिकन वाबडे, पोलीस पाटील शशिकांत बेनके आदींनी केले. S nine T V news, Sharad Pawar, Chinchwe.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.